मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे असं म्हणत पंकजा मुंडे या मंत्र्यांचे फोनच उचलत नाहीत असा आरोप शिवसेनेचे नेते आणि मंत्री रामदास कदम यांनी केला. ते काल बीडमध्ये बोलत होते. तसंच दिवंगत गोपीनाथ मुंडे हे लोकांमध्ये रमायचे, मात्र पंकजा मुंडे या कधीच जमिनीवर नसतात असंही कदम यांनी म्हटलंय.
आता आमची पंकजाताई जमिनीवर कधी नसते, ती हवेतच असते, हेलिकॉप्टरमध्ये, ती आकाशातच असते, जे पायच का जमिनीवर नसतात ताईच. अहो गोपीनाथ मुंडे देव माणूस बिचारा, माणसं जवळ करायचा, जमिनीवर यायचा, लोकांजवळ बोलायचा, लोकांमध्ये बसायचा. पण कुठे गोपीनाथ मुंडे? ही ताई म्हणते मी जनताच्या मनातली मुख्यमंत्री. अहो तू कशी मुख्यमंत्री होऊ शकतेस? जनतेच्या मनातली मी मुख्यमंत्री. अहो ही मंत्र्यांचा पण फोन घेत नाही, तर तुमचं काय फोन घेणार हो? अगं थोडासा तुमच्या वडिलांचा आदर्श समोर ठेवा, गोपीनाथ मुंडेंचा आदर्श समोर ठेवा. गोपीनाथ मुंडे होते, प्रमोद महाजन होते, इथे तोडून नाही केली त्यांनी. समन्वय संपर्क कसा साधायचा त्यांच्याकडे ठेवा.